डबल.
जिल्हा बीड, तालुका गेवराई, माझं गाव पोखरी, धस बबन एकनाथ. मी जरांगे पाटलाचा पवाडा बोलत आहे आणि जरांगे पाटलाची जन्मभूमी मातुरी, त्यांचं गाव मातुरी, त्या गावातून हे अंतरवालीला गेलेले आहेत. त्यांच्यावर मी एक पवाडा बोलत आहे. पाटील गेले सराटे अंतरवालीला.
मोठ्या आवाजात.
पाटील गेले अंतरवालीला, पाटील गेले अंतरवालीला, बोलून घेतलं मराठी समाजाला, बोलून घेतलं मराठी समाजाला. मराठ्या हो यावं आंतरवालीला, मराठ्या हो यावं आंतरवालीला, बोलून घेतलं मंग समाजाला. उपोषण करायचं मला, माझा मराठी समाज माग राहिला. आरक्षण द्यायचं माझ्या मराठी बंधू मुलाबाळाला, पदरात टाकायचं तुमच्या आरक्षण मराठी समाजाला. तळमळ चालली पाटलाची समाजाला, पाटलांनी बोलून घेतलं मराठी समाजाला. यावं तुम्ही आंतरवली गावाला, मराठी समाजाला आंतरवली गावाला. पाटील बसले उपोषणाला, अन्ना पाण्याचा पाटलाने त्याग केला. मग पाटलांनी काय केलं? पाटलाची जीवाची तळमळ चालली समाजासाठी. पाटलांनी उपोषण, पाटील बसले उपोषणाला, बोलून घेतलं मराठी समाजाला. मग तिथं नंतर कोण कोण आलं? न्यायाधीश आले, वाटंती मंत्री आले, पण पाटलांनी माघार घेतली नाही. पाटील पैशाच्या लोभी गेले नाहीत. वाटंती चकावर म्हणले अमोल टाका काय लागन ती, पण पाटील इकल्या गेले नाही. इथून मागचे मराठी खूप इकल्या गेले, पण पाटलाला समाज असते, पाटलाला पैसा प्यारा नाही. पाटलाने इतिहास केला म्हणून पाटलाने उपोषण केलं. पाटील बसले उपोषणाला, पाटील बसले उपोषणाला. गृहमंत्री पोलीस खात्याचं मंत्री केलं देवेंद्र फडणवीसाला. फडणवीसांनी आदेश दिले पोलिसाला, डोके फोडले आमच्या आया बहिणीचे आंतरवाली गावाला. डोके फोडल्याच्या नंतर तुम्हा आमाचे मराठी समाजाला कळलं, समोर पाहिल्या गेलं आणि समाजाच्या डोळ्यामध्ये अश्रू आल्या. मित्रांनो, तवा समाज पाटलाच्या पाठीमागं राहिला. मग पाटलाने इतिहास केला. पाटील म्हणले चला मुंबईला, पाटील म्हणले चला मुंबईला. पाटलाने पदयात्रा काय